ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय वर्धा यांच्या संयुक्त विद्यमाने देवळी तालुका स्तर शालेय क्रीडा स्पर्धा 2025-26 आर.के. हायस्कूल व ज्युनियर कॉलेज पुलगाव येथे दिनांक 15 सप्टेंबरमध्ये 2025 सोमवारी आयोजित करण्यात आली होती. 17 वर्ष वयोगटातील मुलीच्या चमूने तालुकास्तरीय खो खो क्रीडा स्पर्धा जिंकून शाळेचे नावलौकिक केले आहे व ते जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी पात्र ठरले आहे. विद्यार्थ्यांना क्रीडात्मक व्यासपीठ प्रदान करणे, त्यांच्या क्रीडाविषयक प्रतिभेला व त्यांची क्रीडेबद्दलची उत्सुकता आणि आवड वाढवणे या उद्देशाने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सर्व विजेत्या स्पर्धकांचे आर.के. ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय श्री हरिप्रकाशजी केजरीवाल व आर.के. शाळा समितीचे अध्यक्ष सन्माननीय श्री रंजन कुमारजी केजरीवाल, शाळेचे प्राचार्य श्री नितीन श्रीवास, पर्यवेक्षिका प्रीती बिडकर व श्रीमती प्रणिता कोंबे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी हार्दिक अभिनंदन केले आहे व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी क्रीडा शिक्षक हेमंत समर्थ व रणजित धोटे, समाजशास्त्र शिक्षिका अमृता माहोरे व हिंदी शिक्षिका अर्चना वर्मा यांनी परिश्रम घेतले. चंद्रशेखर भेंडे, ULAT TAPASANI news, Pulgaon.